राज्याच्या राजकारणाला हादरवणारी बातमी काल सकाळी कानी पडली. राज्यातील धुरंधर असे नेते अजित पवार आपल्यातून निघून गेले. फरांदे बाबांनी भविष्यवाणी केली होती. 2025ची त्यांची भाकणूक आहे का? राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथ होईल, अनपेक्षित अशा घटना घडतील आणि त्या घटना अशा असतील की ज्यामुळे सत्तापालट होईल. या सगळ्या घटनांमध्ये 2026चा जानेवारी हाच महिना सुरू आहे. आज तारीख आहे 29 जानेवारी आणि अजित पवार आपल्यातून निघून गेले. ही घटना कशी घडली, यामध्ये काय समोर आले ते आज आपण समजून घेणं गरजेचं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या विमानाला Baramati येथे मोठा अपघात झाला. या विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी आली. दादांना घेऊन जाणारं छोटे विमान हे जळून खाक झालं. Baramati दौऱ्यासाठी ते आले होते. विमानतळाजवळच हे विमान कोसळलं. या अपघातात दादांचे 2 सहाय्यक, पायलट आणि इतर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आली. या वृत्ताने राज्याला मोठा धक्का दिला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी प्रचार सुरू केला होता. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीसाठी एकत्र आल्या होत्या. महानगरपालिका निवडणुकींचा निकाल पाहता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी त्यांनी प्रचाराला वेग घेतला होता. अपघात नेमका कशामुळे झाला, तांत्रिक बाब काय आहे, या सर्व प्रकरणाची चौकशी विमान प्रशासनाने सुरू केली. हे छोटेखानी विमान लँडिंग दरम्यान विमान कोसळलं. विमानतळाजवळच हे विमान कोसळलं. Baramati मधील या भीषण विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही मृत्यू झाला. लँडिंग करताना काही तांत्रिक दोषांमुळे विमान कोसळलं आणि त्यात 6 जणांचा मृत्यू झाला. अजित पवार कोण होते हे सांगण्यासाठी कोणत्याही लहान पोराला जरी विचारलं तरी ते सांगतील की अजित पवार कोण होते. पण अजित पवार आज आपल्यातून निघून गेले. जाता जाता अनेक मेसेज त्यांनी सोडले. एक, पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका दरम्यान ते भाजपा विरोधात गेले होते आणि भाजप त्यांच्या विरोधात गेले. याच पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेदरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या होत्या. याच निवडणुकीदरम्यान अजित पवारांचे एक स्टेटमेंट होतं की तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे. एकंदरीत जर विचार करायचा जर ठरला तर दोन राष्ट्रवादी जाता जाता एकत्र आल्या. राजकारण होत असतं, पण अजित पवारांसारखा एक मोठा माणूस, एक धुरंधर आणि हजरजबाबी प्रशासनाला धाकात धरणारा किंवा आपल्या पद्धतीने वचक ठेवणारा एक नेता जो होता तो आपल्यातून निघून गेला. कदाचित अजित पवार असे एकमेव नेते होते जे भल्या पहाटे विविध कामांचे चौकशी करायचे, विविध कामांचं विकास कामांचे भूमिपूजन करायचे. सकाळी 6 वाजता म्हटले तरी ते पुणे पिंपरी चिंचवड मध्ये हजेरी लावायचे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी हॅट्रिक केली होती. त्यांच्या नावावर उपमुख्यमंत्री पदाचे रेकॉर्ड राहिले आहेत. 2023 ला केलेले त्यांनी बंडखोरीनंतर 41 आपले निवडून आणलेले आमदार. या सगळ्या गोष्टी अजित पवारांचं एक वेगळे नेतृत्व प्रस्थापित करतात. काकांपेक्षा अजित पवार कधी मोठे नव्हते, पण जाता जाता अजित पवार यांनी काकांचा आशीर्वाद घेतला होता.
राज्याच्या सगळ्या राजकारणामध्ये राजकीय गणित कशी असते, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता कोणाकडे जाईल, त्यावरती कोण मालकी हक्क लावणार, ते सत्तेत राहणार का सत्तेतून बाहेर पडणार, का राज्याच्या राजकारणात सगळ्या उलथापालथी घडत राहते. पण अजित पवारांचं असं जाणं हे धक्कादायक आहे. इतक्या लवकर जाण्याची वेळ अजित पवारांची नव्हती, पण म्हणतात ना, काळ आणि वेळ जर सोबत आली तर कुणाचंच चालत नाही. विमान क्रायसिसच्या या घटणाऱ्या घटना सांगतात की विमान प्रवास सोपा नाही आणि तो नाही केलेलाच कधीही योग्य ठरू शकतो. सध्याच्या घडीला अजित पवारांनी उभं केलेलं वलय त्यांच्या खासदारकीपासून, त्यांच्या आमदारकीपासून उपमुख्यमंत्री पदापर्यंत जाण्यापर्यंत अजित पवार धुरंधर राहिले आणि हा राज्यातील राजकारणातील धुरंधर आज आपल्यातून निघून गेला. फरांदे बाबांच्या भविष्यवाणी आणि भाकणुकीचा संदर्भ मी सुरुवातीला यासाठी जोडला, कारण ही व्यक्ती अशी आहे की राज्यातील राजकीय उलथापालथी बोलतात आणि त्यांनी केलेली भाकणूक अशीच होती की राज्यातील राजकारणामध्ये किंवा ओव्हरऑल राजकारणामध्ये उलथापालथ अटळ आहे. अनपेक्षित अशा घटना घडतील, सत्ता पलटली जाऊ शकते. या सगळ्या घडामोडींकडे जर एकंदरीत जर बघितलं तर नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात अजित पवारांसारखं एक मोठं नेतृत्व आपल्यातून निघून गेलं. आपण आणि आपल्या सगळ्या कुटुंबाच्या वतीनं अजित पवारांना भावपूर्ण Shraddhanjali.